पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ. श्री गणेशाय नमः. मग सर्व जग बोले राया भले, पश्चातापे पूर्ण तापले, परिते स्मशान वैराग्य ठेले, पुन्हा जैसे तैसेची. की करी आव्हानीला अति निर्मळ, परिसवेची गंधमोरी लोळे, उकिरड्यात उतावीळ विष्ठा भक्षण करीतसे. तन्याये सर्व लोक बोलती पश्चातापे द्वंदिक, परिन सुटे भोगिता नरक प्रारब्ध योग तयाचा. असो ऐशी प्रारब्ध करणी श्री जालिंदर जाय उठवुनी, मग उठता झाला कनकासनी हेला पट्टणी जावया. मग तो तिलक चंदन नृपती अभिमान दौडुनी झाला गलती, सलीलपणी पदावरती मस्तक ठेवी सप्रेम. मने महाराजा मी पतित राजवैभवे झालो उन्मत्त, लघु मानिला गोपीचंदनाथ तरी क्षमेते वरी आता. तुम्ही दयाळू कनवाळू संत, मायेहुनी मायावंत, तरी बाळाचे अन्याय यथार्थ उदरा माझी साठवा. ऐसे बोलुनी नमृत्तर चरणी मोळी वारंवार, ठेवुनी मने आजची रात्र वस्ती करा या ठाई. ऐसे ऐकुनी तयाचे वचन बोलता झाला अग्निनंदन, चंपावतीचे हस्ते करुण पाक निष्पत्ती करी की. अवश्य म्हणून तिलकचंद चंपावतीशी सांगे सद्गद, तिथे सांगुनी पाक प्रसिद्ध करविला नेटका. मग चंपावती भ्रतारासहित बैसविली स्वपंक्तीत, आपला अनुग्रह देऊन तिथे नाथपंथी मिरविली. आपुले मुखीचा उच्चिष्ट ग्रास संजीवनी प्रयोग प्रसादास, देऊनी केले अमरपणास मैनावती परी सिंचिली. ऐसे रीती सारुणी भोजन विडे घेतले त्रयोदश गुण, राया तिलकचंदा भाषण करिता झाला मुनिराजा. मने ऐकबा सर्वज्ञ राशी, गोपीचंद जातो पूर्ण तपाशी, तरी सांभाळी याचे राजपदासी, बाळ अज्ञान असे याचे. तुझा प्रताप महिते संपूर्ण, शत्रू न येती तेने करुण, मीही तेथे षण्मास राहून सर्व अर्थ पुरविन की. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. नवनाथ महाराज की जय. श्रोता वक्ता श्री पांडुरंग समर्थ.